आपण बनवणार आहोत खमंग अशा <clears throat> कोथिंबीरीच्या वड्या. तरी कोथिंबीरीच्या वडीसाठी लागणारे सामान, ही कोथिंबीर चांगली चिरून स्वच्छ पाण्याने धुवून घे घ्यायची. त्याच्यासाठी लागणारे थोडं बेसन पीठ, बाजरीचे पीठ आणि गव्हाचे पीठ, आपल्याला जसं लागेल तसं थोडं घेऊन मळायचं. आणि त्याच्यामध्ये टाकण्यासाठी थोडी हिरवी मिरची, जिरे, लसूण आणि मीठ. हिरवी मिरची थोडीशीच घ्यायची, कारण की वड्या जास्त तिखट तेवढ्या चव नाहीत देत, म्हणून आपण हिरवी मिरची थोडीच वापरायची. तर आता आपण कोथिंबीरच्या वडीसाठी थोडं वाटण वाटून घ्यायचं. तर वाटण आपण आता पाट्यावर वाटून घेऊ. तरी आपण वाटणामध्ये मीठ टाकलेलं आहे, कारण की मिठामुळे वाटण बारीक येतं. आणि पीठ एकजीव करते वेळेस मीठ बघून टाकायचं. आणि आपली गावरान कोथिंबीर असल्यामुळं वड्या एकदम खमंग आणि चविष्ट होणार आहेत. आणि त्या आपण चुलीवरच करणार आहोत. चुलीवरचं अन्न खाल खाल्ल्यामुळं चुलीवरचं अन्न खाल्ल्यामुळं ते एकदम चविष्ट लागतं आणि कितीही खावं असं वाटतं. आता हे आपलं वाटण बारीक वाटून झालेलं आहे. आता हे वाटण वाटून झालेलं आहे, आपण काढून घेऊ हे. धुवून घ्यायचं. हे आपलं वाटण वाटून झालेलं आहे. तरी आता आपण इकडं हे कोथिंबीर आपण चांगली धुवून चिरून बारीक घेतलेली आहे. कोथिंबीर चांगली बारीक चिरून घ्यायची. त्याच्यामध्ये आता हे गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं. गव्हाचं पीठ आपण अर्धी वाटी घेतलेली, बाजरीचं पीठ पण अर्धी वाटीच घ्यायची.
आणि बेसन पीठ पण थोडंसं घ्यायचं. बेसन पीठ थोडंसं जरी घेतलं तरी चालेल. आता त्याच्यामध्ये आपण हे वाटण वाटलेलं टाकून घ्यायचं. आता हे एकजीव करून एकजीव करून हे मळून घ्यायचं चांगलं पीठ. पाणी ओतायचं थोडंसं. पाणी जेवढं लागेल तेवढंच घेत राहायचं. घट्ट झालं पाहिजेत, जेणेकरून आपल्याला त्याच्या चांगल्या वड्या बनवता येतील. आता हे चांगलं असं एकजीव करून घ्यायचं, घट्टच राहू द्यायचं, जास्त पातळ नाही करायचं. आता हे आपलं झाले कोथिंबीरीचे वड्यांचे पीठ तयार. तर आता आपण वड्या बनवायला घेऊयात. वड्या अशा लांब आकाराच्या बनवल्या तरी चालतात. वड्यांचे पण प्रकार असते, चौकोनी आकाराच्या जरी बनवल्या तरी चालतात. हे आपण अशा बनवून हे अशा बनवून वड्या कुकरमध्ये पण ठेवू शकतो आणि नंतर ते उकडल्यानंतर घेऊन आपण त्याला कापून गोल आकाराच्या तळू शकतो. तरी आता ही बनलेली आहे वडी. आपण ही उकडल्यानंतर पुन्हा अशी कट करून <clears throat> त्याला तळून घ्यायचं. आता ह्या आपण वड्या बनवलेल्या आहेत. आता आपण ह्याला उकडून घेऊयात वड्यांना. आता चूल पेटवून झालेली आहे आपली. तरी पातेल्याला आपण थोडी राख किंवा माती लावून घ्यायची कडेने, जेणेकरून काळं होऊ नये. काळं झाल्यानंतर चुलीवरचं भांड ते घासून नाही निघत. पातेलं ठेवून द्यायचं, त्याच्यामध्ये पाणी वतायचं भरपूर आणि पाण्याला चांगली अशी उकळी येऊ द्यायची. आपल्याला वड्या उकळ आता आपण चाळणीमध्ये वड्या ठेवायच्यात म्हणून चाळणला थोडं असं तेल लावून घ्यायचं, कारण की ते वड्या चिटकू नयेत म्हणून. काढते वेळेस नीट व्यवस्थितपणे निघाव्यात. तेलाचा असा हात फिरवून घ्यायचा चांगला. आणि आता वड्या चाळणमध्ये ठेवून द्यायच्या अशा अशा व्यवस्थितपणे चांगल्या ठेवून द्यायच्या. आता पाण्याला पाण्याला चांगली उकळी आलेली दिसते, वाफ आलेली दिसते. आता आपण त्याच्यावर ही चाळण अशी ठेवून द्यायची आणि त्याच्याहून असं झाकण ठेवायचं, असं झाकण ठेवून द्यायचं. हे झाकण ठेवायचं कारण की चुलीवर आपल्याला जास्त वेळ लागतो म्हणून थोडे वीस पंचवीस मिनिटं चुलीवर राहू द्यायच्या वड्या. आणि कुकरमध्ये लावायच्या असल्या तर दहा पंधरा मिनिटं दोन तीन शिट्ट्या होईपर्यंत ठेवायचं. आता ह्या वड्या उकडत आहेत, चांगला जाळ पण लागलेला आहे चुलीला, पाण्याला पण चांगली उकळी आलेली आहे. आता ह्या वड्या आपण उकडून घेत आहोत आणि उकडल्यानंतर ते सुरीने कट करून तळून घ्यायच्या पुन्हा. आपल्याला थोडासा टाइम लागेल कारण की चुलीवर थोडं उकडायला टाइम लागतो. आपण आधीमध्ये बघत राहायचं कारण की ते वड्या उकडल्यात का नाही का कच्च्या राहिल्यात ते आपण बघूत कशा झाल्या काय नाही. तरी ते चांगल्या प्रकारे उकडत आहेत वड्या, हे आपण उकडू देऊत. हे आपण अशा उलट्या करून घ्यायच्या, जरा खालीवरी करून चांगल्या उकडल्यात का नाही ते पाहतायत. आणि झाकण ठेवून द्यायचं. आता हे उकडत आहेत चांगल्या. थोडं थंड पाणी. आता आपल्या वड्या उकडलेल्या आहेत, त्याला फक्त किती पंचवीस मिनिट लागले. हे उकडून झालेले आहेत वड्या. आता आपण खाली उतरवून घेऊयात वड्या.
उतरवून घेतल्यानंतर थोड्याशा थंड होऊ द्यायच्या. थंड झाल्यानंतर सुरीने आपण त्याला गोल अशा आकारात कापून घेऊन भाजून किंवा तळून घ्यायच्या. आता वड्या थंड झालेल्या आहेत, तर आपण अशा ही गोल आकाराच्या पद्धतीनं कट करून घ्यायच्या अशा.
आता माझी.
आता या <clears throat> वड्या सगळ्या कापून झालेल्या आहेत, तरी आपण इकडं चुलीवर कढई ठेवलेली आहे तापायला. <clears throat> त्याच्यामध्ये तेल ओतून घेऊ. तव्यावर जरी भाजून घेतलं तरी चालतं, आपण पण त्याच प्रकारे <clears throat> भाजूनच घेऊ. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं, म्हणजे वड्या अशा कडक निघाल्या ना खमंग आणि खुसखुशीत लागतात. आता तेल चांगल्या प्रकारे तापलेलं आहे, तरी आपण वड्या टाकून घेऊ. थोड्या तेलात जरी भाजून घेतलं तरी चालतं. आणि वड्या चांगल्या अशा लाल लाल होऊ द्यायच्या, कडक, म्हणजे खायला खमंग खुसखुशीत लागतात. अशाच पद्धतीने आपण सगळ्या वड्या तळून घ्यायच्या. तव्यावर जरी थोड्या तेलात <clears throat> भाजून घेतल्या तरी चालतात. चांगल्या तळून झाल्या आहेत, लाल झाल्या चांगल्या. आता हे काढून घ्यायच्या. आता ह्या झालेल्या आहेत आपल्या कोथिंबीरीच्या वड्या तळून, चांगल्या लाल प्रकारे तळून द्यायच्या आणि खायला खमंग आणि खुसखुशीत लागतात. <clears throat> तुम्ही ह्या नक्कीच करून पहा आणि खाऊन पहा. धन्यवाद.